नंदुरबार जिल्ह्यात दशा माता उत्सवाची तयारी जोरात, मूर्ती विक्रीसाठी सज्ज. नंदुरबार जिल्हा गुजरात राज्याच्या सीमेवर असल्याने मोठ्या प्रमाणावर दशामाता उत्सव नंदुरबार जिल्ह्यात साजरा केला जात असतो. दशमातेची पूजा आणि दसरा उत्सव भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाचे आहेत. हे उत्सव वाईट प्रवृत्तीवर चांगल्याचा विजय दर्शवतात आणि लोकांना एकत्र आणण्याचे काम करतात. यासाठी दशामातांच्या मूर्त्या सजवून तयार झाल्या आहेत. भाविक मूर्त्या घेण्यासाठी बाजारपेठेत दाखल होत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही दशा माता उत्सव मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर दशामातांच्या मूर्तींची तयारी अंतिम टप्प्यात आली असून शहर आणि ग्रामीण भागात विक्रीसाठी विविध प्रकारच्या मूर्ती सज्ज झाल्या आहेत. स्थानिक मूर्तिकारांकडून आकर्षक रंगसजावटीसह मूर्ती तयार करण्यात येत असून बाजारपेठेत मूर्ती खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होऊ लागली आहे. दशमाता ही देवी दुर्गा आहे, जी महिषासुराचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती, असे मानले जाते. दशमातेची पूजा आणि दसरा उत्सव भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाचे आहेत. हे उत्सव वाईट प्रवृत्तीवर चांगल्याचा विजय दर्शवतात आणि लोकांना एकत्र आणण्याचे काम करतात. दशा माता उत्सव मोठ्या उत्साहात गुजरात राज्यात साजरा केला जात असतो. नंदुरबार जिल्हा गुजरात राज्याच्या सीमेवरती असल्याने मोठ्या प्रमाणावर नंदुरबार जिल्ह्यात देखील दशामाता उत्सव साजरा केला जात असतो. भाविक मोठ्या भक्तिभावाने दशामाता आपल्या घरात बसवत असतात. यासाठी दशामातांच्या मूर्ती विक्रीसाठी सज्ज झाल्या आहेत. बाजार समितीत दशामाताच्या मूर्त्या घेण्यासाठी आता भाविक येत आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.